हां हां, चला पुढं कोण आहे? हां, लाईन ना, लाईन ना. हां चल, हां चल.
किती जणांचे आले तुमच्याकडे? 17 का? किती जणांचे आले?
पुढं कोण आहे? चला
स्पोर्ट ड्रेस
लाईन ना म्हणले, एका लाईन ना.
17 जणांचे आणि 7 जणांचे, 10 जणांचे.
10 जणांचे आले.
11.
सोहम आलाय का तुम्हाला? पैसे आहे का? नाही. स्वराज?
हां चला पुढं कोण आहे?
आले. वाघमारे? वाघमारे नाही. आर्यन वाघमारे?
छान. हां चला पुढं कोण आहे? हां.
आर्शिया? प्रीती सरोज? आले का? आदर्श जावेद? आता जी आज आहे तो आता ही कसं
ल ल कुठं आहे? ल. हा झालं ना त्याला. ल आवाज ऐक, ल अक्षर पहा, ल अक्षराला गोल कर. समजलं? हा आता पुढं बघा. हा पुस्तकात पण करा. हा पुस्तकात करा सगळेजण पटकन. झालं का? ए इजान पटकन पुस्तक काढ. सोहम काय सांगितले मी? देवांश कर ना पटकन गोल.
तुझ्याकडे ड्रेस नाही.
लक्ष द्या सगळेजण, इकडं बघा काय म्हणलंय. शब्द ऐक, शब्दांतून अक्षरांचे ध्वनी वेगळे कर. शब्दातील अक्षरा इतक्या टाळ्या वाजव. काय दिले तुम्हाला इथं? मासा. किती अक्षर आहेत मग?
किती अक्षर आहे तिथं? दोन. मग किती टाळ्या वाजवायच्या? वाजवा मग टाळ्या दोन. फक्त दोन टाळ्या. हा, पुढं इथं काय दिले? क प. आता हे अक्षर वेगळे कसे करायचे? कुणाला येते सांगा मला. इथं दिलंय का नाही तुम्हाला? मासा. मासापासून वेगळा कसा शब्द केलाय? मा आणि सा वेगळा केलाय. तसं क प, कप पासून आता वेगळं कोण करून दाखवतंय? हा चला, कोण करून? हा चल, थांब थांब, मुलीमध्ये आता चल नंदू. हे इथं कसं केलंय वेगळं? मा सापासून मा आणि ही सा, तसं इथं क प. हा चल, चढ वर, वर चढ, हाताला येत नाही.
सोहम, तुझं काय नाव आहे? सोहम आहे का? तुझ्याकडे युनिफॉर्म बी नाही का?
हा, इथं कसं केलंय मी तसं करून दाखवायचं मला आता.
सोहम कुमार का? जो युनिफॉर्म बी नाही. अब्दुल, तू पैसे दिया. तू तुझं नाव काय? नागेश शिंदे कुठे गेला असं?
हा
कुठे गेला?
हा, पुन्हा.
हॅलो, आता सोहमच्या ड्रेसचा काय प्रॉब्लेम आहे?
छान झालं, दोनच शब्द आहेत ना.
मग काय?
हा, क्लॅप गो करा. क्लॅप गो कसं करायला सांगितले? 1 2 3. हा, कोण सोडवते? तुमचं झालंय ना, मुलांचं झालंय की आता? आता मुलींची बारी. रुमाल, कोणता शब्द आहे? रुमाल. रुमालपासून आता वेगळं करायचं. हा, बूट, बूट खाली सोडो. हां, बूट सोड खाली. चढवा. हां, अगोदर काय लिहायचंय? ह्याच्यापासून मा सापासून कसं तयार केलंय? मा वेगळं, सा वेगळं, कप पासून क प वेगळं. तसं आता ह्या रुमालपासून वेगळं करायचं. हे कसं केलंय? रुमाल तसं.
येते का नाही? येते का नाही? चल बस खाली. हा, पुढं कोण करतंय? हा, हे खोड करते, खोड करते अगोदर. ह्याच्यासारखं बनवून दाखवायचं. हा, मासा शब्द कसा वेगळा केला तसं इथं. हा, रुमालपासून बनवून दाखवायचं. हे मासापासून हे मा सा वेगळं झालं. आता रुमाल त्याच्यापासून वेगळं बनवून दाखव. रुमालपासून वेगळा. येते का? चल. हा, बरोबर आहे का? बरोबर आहे का? कसं सोडवायला सांगितले वर, कसं सोडवून दिले मी हे, तिनं कसं लिहिलंय ते तसं याचं बरोबर आहे का? बरोबर आहे का रे हिचा? हे लिहिलेलं बरोबर आहे का? आहे का बरोबर? बघ हे कसं सोडवले मी वर.
लिहायचंय.
हे लिहायचं नाही, मा आणि सा वेगवेगळा शब्द केलाय का नाही? हां, तसं ह्याच्यापासून वेगवेगळे शब्द करायचे.
ए रुद्राणी.
कोण येते? चल पुढं. येते का? हां. हां.
चुकलं.
वेगळा चालू आहे का? आजमाने स्वराजकडे आहे का?
हा, पुन्हा.
आहे का?
बरोबर आहे का ते? बरोबर आहे का? मग माहिती आहे तरी पण चुकीचं लिहायचं का? हा, पुढं चल ग. ए सानवी, चल सानवी. हा, वरचं बघून लिहायचं नाही. रुमालपासून वेगळा शब्द तयार करायचा. वेगवेगळे करायचे ते सगळे शब्द. हे जे अक्षर आहे ते वेगवेगळं करायचं. रुमाल वर कसं केले आपण? हां, हे कसं केले? इकडं केलंय तसं हे. हां. सरक, हात काढ, बघू दे मला. बरोबर आहे का ते? बरोबर आहे? आहे का बरोबर?